मोताळामध्ये एका गावात एक कुटुंब राहत होतं. एक नवरा बायको आणि त्यांची मुलं. 40 वर्षांचा सीताराम आणि 35 वर्षाची त्याची बायको मीरा. सुखाने संसार सुरू होता त्याचा. सीतारामची मोठी बहीण आणि तिचं कुटुंब सीताराम ज्या ठिकाणी राहायचा त्याच ठिकाणी गेल्या कित्येक वर्षांपासून राहत होते. म्हणून बहिणीचे मुले देखील सीताराम मामा आणि मीरा मामीच्या घरी नेहमीच ये जा करत असे. हे मामा मामी देखील आपल्या भाचा भाचीचे लाड करत. मामाची शेती होती आणि स्वतःचा व्यवसाय देखील होता, म्हणून मामा नेहमीच कामात व्यस्त असत. पण मामी मात्र मुलांचं शाळेचं आवरून दिलं की घरी एकटीच राहत असे. तेव्हा नेहमीच नणंद किंवा भाचा भाची गप्पा मारायला मामीकडे येऊन बसत असे. त्यामुळे या दोन्हीही घरांचा चांगलाच घरोबा वाढला होता. कधी एकत्र जेवण तर कधी सोबतच सगळ्यांनी फिरायला जाणं, सगळं काही यांचं व्यवस्थित सुरू होतं. मामापेक्षा भाचा राकेश फक्त 10 वर्षांनीच लहान होता, त्यामुळे त्या दोघांचंही चांगलंच जमत. राकेश मामीची चांगलीच चेष्टा मस्करीही करत असे. एक दिवस मामीच्या माहेरी कार्यक्रम होता, परंतु मामाला मामीला घेऊन जायला वेळ नव्हता. शेतीमुळे आणि व्यवसायामुळे मामा नेहमीच अटकून जायचा. तेव्हा मामा सीतारामने भाचा राकेशला मामीला तिच्या माहेरी घेऊन जायला सांगितले आणि काही काम नसल्यामुळे भाचा राकेश सुद्धा मामीला तिच्या माहेरी कार्यक्रमास घेऊन गेला. मामी फक्त भाच्यापेक्षा 5 वर्षांनीच मोठी होती, त्यामुळे वय मिळतं जुळतं होतं आणि मजाक मस्तीही या दोघांमध्ये जरा जास्तच चालत असे. आता जेव्हाही मामीला कुठे जायचं असेल तेव्हा तेव्हा मामा व्यस्त असल्याने मामा भाच्यालाच मामीला घेऊन जायला सांगत असे आणि यामुळेच भाचा आणि मामीमध्ये जरा चांगलीच मैत्री घट्ट झाली होती. मामाने सांगितल्याबरोबर भाचा तयारच असायचा मामीला घेऊन फिरायला. बाहेरून फिरून आल्यानंतर परत भाचा मामीजवळ येऊन गप्पा मारत असे. मामीही आपल्या मनातील गोष्टी भाच्याजवळ बोलत असे. मामा नेहमीच कामांमध्ये व्यस्त असल्याने मामाला मामीला द्यायला वेळच नव्हता आणि त्यामुळे मामाच्या हातातून मामी हळुवारपणे निसटू लागली होती. 30 वर्षांचा भाचा राकेश अन 35 वर्षांची मामी, नात्याने तो भाचा आणि ती त्याची मामी. एकाच गावात घराशेजारी घर, मनात येईल तेव्हा एकमेकांच्या घरी एकमेकांकडे जायचं. मामीला कुठेही जायचे असले की भाचा तिला घेऊन जायचा. अर्थात तेव्हा या गोष्टीला मामाची काहीही हरकत नव्हती. मात्र काही दिवसांनंतर हे प्रकरण जास्त वाढलं. भाचा मामीच्या प्रेमात पडला आणि मामीही भाच्यासाठी जीव ओवाळून द्यायला तयार झाली. नकळत हे दोघं जेव्हा सोबत राहत होते तेव्हा एकमेकांच्या प्रेमात पडले होते. आपल्या मामाला मामीला द्यायला वेळ नाही, तो नेहमीच कामात बिझी असतो, मामी एकटीच असते, ती किती चांगली आहे, या मामाला तिची किंमत नाही, असं कित्येकदा मामी भाच्याला बोलून सांगत असे. परंतु भाचा मात्र मामीची प्रत्येक इच्छा पूर्ण करत असे, तिला जे हवं आहे ते आणून देत असे आणि म्हणूनच या मामी आणि भाच्याचं प्रेम वाढतच गेलं. प्रेम इतकं वाढलं की मामा घराच्या बाहेर पडला की भाचा मामीकडे यायचा आणि दोघंही एकमेकांना भेटायचे, जवळीक साधायचे.
परंतु यांच्या प्रेमसंबंधांची कल्पना बाहेर कुणालाच नव्हती. या मामीचे विवाह बाह्य अनैतिक संबंध तिच्याच भाच्यासोबत सुरू होते, परंतु तरीही पुसटशीही माहिती याबद्दल भाच्याच्या घरात किंवा मामाला नव्हती. आता मामी खूप खुश राहायला लागली. कुठे बाहेर जायचं असेल तर स्वतःहूनच भाच्यासोबत जाऊ लागली. भाचाही मामीला खूप जीव लावत असे. इकडे मामीचं मामासोबतही बोलणं वागणं बदललं आणि आता मात्र व्यस्त आयुष्यातून मामा बाहेर पडत बायकोकडे बारकाईने लक्ष देऊ लागला. आणि तेव्हाच आपल्या बायकोचं आणि आपल्याच भाच्याचं प्रेम प्रकरण मामाच्या लक्षात आलं आणि मामाच्या पायाखालची जमीनच सरकली. मामाने आता भाच्याला त्याच्या घरात यायला बंदी केली. मामीपासून दूर राहायला सांगितलं, परंतु उशीर झाला होता. मामी आणि भाचा एकमेकांच्या प्रेमात इतके डुबले होते की ते एकमेकांपासून दूर राहूच शकत नव्हते. मामा मात्र त्या दोघांनाही भेटू देत नव्हता. त्यांच्या अनैतिक नात्याला विरोध करत होता. म्हणून भाचा आणि मामीनं पळून जाऊन दोघांनीही लग्न करून एकत्र राहायचं ठरवलं. मामी आपलं नातं, नवरा, मुलं सगळं काही विसरून गेली होती. तिला फक्त भाच्याचं प्रेमच दिसत होतं. मामी व भाचा दोघंही एक दिवस शेवटी पळून गेलेच आणि ही गोष्ट पूर्ण नातेवाईकांमध्ये समजली. सगळीकडे मामी आणि भाच्याशी शोधाशोध सुरू झाली. तेव्हा भुसावळमध्ये हे दोघंही मामी भाचा नवरा बायको म्हणून राहत असल्याचं काही नात्यातील लोकांना समजलं. अगदी नवरा बायकोप्रमाणे हे दोघंही खूप आनंदात तिकडे राहत होते. परंतु समाज काय म्हणेल, हे चुकीचं आहे असे नात्यातील काही लोकांनी त्या दोघांनाही समजून सांगितलं आणि त्यांना घरी परत घेऊन आले. मामी मात्र आता आपला जीव भाच्यावरच असल्याचं सांगत होती. नवऱ्यामध्ये तिचा अजिबातही जीव राहिला नव्हता. मला गरज होती तेव्हा तुम्ही कुठे होते असा प्रश्न ती नवऱ्याला करत. मला कार्यक्रमाला जायचं होतं तेव्हा तुम्ही कुठे होते? माझी इच्छा कधीच समजून न घेणारे तुम्ही माझ्यापासून दूरच राहा, मामीनं स्पष्ट शब्दात नवऱ्याला सांगितलं होतं. म्हणून आता या मामाचा राग अनावर झाला होता. संतापलेला मामा आता भाच्यासोबतच भांडण करू लागला. मामा मामीमध्येही जास्त वाद होऊ लागले. आपली बायको आता भाच्यालाच सर्वस्व मानते, ती सगळं काही विसरून गेली. तिच्या मनातून हा भाचा कायमचा निघाला पाहिजे. त्यासाठी आता हा मामा भाच्याला धमक्यांचे फोन करू लागला. तुला सोडणार नाही म्हणू लागला. तू खूप चुकीचं काम केलं आहे, म्हणून एकतर तू आता फाशी घे, नाहीतर मीच तुझ्या मामीचा खून करतो आणि मीही फाशी घेत तुझ्या नावाची चिठ्ठी लिहून ठेवतो, असे मामा वारंवार भाच्याला धमकावत राहिला. भाचा राकेश मात्र मामाच्या या धमक्यांना घाबरला. मामीपासून तो दूर राहू शकत नव्हता. मामीचा खून तो डोळ्यांनी बघू शकत नव्हता. म्हणून राकेशनं मामाच्या धमक्यांना कंटाळून एक पत्र लिहिलं. मामीवर आपलं प्रेम त्याने त्यात सांगितलं, परंतु मामा देत असलेल्या धमक्यांना कंटाळून आपण आपलं जीवन संपवत आहोत असे राकेशनं लिहिलं आणि शेवटी पंख्याला गळफास घेतला. मामीवर दुःखाचा डोंगर कोसळला. मामाच्या मनात मात्र आनंद होता, कारण कोणत्याही परिस्थितीत मामाला भाच्याचा जीव घ्यायचा होता. परंतु या सगळ्यामागे मामाचा हात होता हे कुणालाच माहिती नव्हतं. मामी भाच्याच्या अनैतिक संबंध होते. मामीपासून तो दूर राहू शकत नव्हता, म्हणूनच गळफास घेतला अशीच चर्चा सगळीकडे होती. परंतु आत्महत्यानंतर एक महिन्यानंतर घराची साफसफाई करत असताना टीव्हीच्या मागे राकेशचं पत्र मिळालं आणि तेव्हा उघड झालं की मामानेच भाच्याला आत्महत्या करायला प्रवृत्त केलं. या प्रकरणी धामणगाव बडे पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. परंतु चिठ्ठी सापडल्यानंतर मोताळा तालुक्यात राहणाऱ्या मामाविरुद्ध भाच्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कथेतून एकच शिकावं, कितीही रक्ताचं नातं असू द्या, त्यांना खूप जास्त जवळीक देऊ नका. आपल्या बायकोला वेळ द्या आणि नात्याचा सन्मान करा. पवित्र नात्यांना काळिंबा फासू नका. खरं तर मित्रांनो, या घटनेत मामाचीही तितकीच चुकी आहे असे मला वाटते. तरुण भाच्याला कशासाठी मामीला घेऊन जायला सांगायचं? जरी कितीही नात्यावर विश्वास असला तरीही का त्यांना कार्यक्रमांना एकटं पाठवायचं? आपणच थोडा वेळ काढून का बायकोला घेऊन जाऊ शकत नव्हता हा मामा? आणि मामी आणि भाच्यानं सुद्धा आपलं नातं कोणतं आहे हे बघून प्रेम करायला हवं होतं ना. नात्याचा मजाक बनवून ठेवला यांनी. लग्न झालेलं असतानाही असे संबंध ठेवणं किती चुकीचं आहे. नवऱ्याला धोका देणं त्याहून जास्त चुकीचं. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? कोण जास्त चुकीचा? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन क्राईम स्टोरी टाकू सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.